3 महिन्यानंतर त्या प्रकरणातील आरोपी अटकेत, रिसोड पोलिसांची प्रभावी कारवाई. रिसोड शहरातील पंचायत समिती परिसरात असलेल्या रिया दूध डेअरीला 31 डिसेंबर रोजी सकाळी अज्ञात व्यक्तीनं आग लावली होती. त्यामुळे सुमारे 4 लाख रुपयांचं नुकसान झालं. या प्रकरणी डेअरीचे मालक राहुल गोरे यांनी अज्ञात आरोपी विरुद्ध रिसोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. तक्रारीनुसार 30 डिसेंबरच्या रात्री दुकान बंद केल्यानंतर ते घरी गेले. मात्र 31 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजता काही नागरिकांना दुकानातून धूर निघताना पाहिले आणि त्यांना माहिती दिली. स्थानिकांच्या मदतीनं आग विझवण्याचा प्रयत्न झाला, परंतु तोपर्यंत दुकानातील फ्रीज, डीप फ्रीजर, दूध चाचणी मशीन आणि इतर महत्त्वाचे साहित्य तसेच दुकानातील सामान जळून खाक झालं होतं. या घटनेनंतर पोलीस सातत्यानं आरोपीच्या शोधात होते, पण तो वारंवार ठिकाण बदलून पोलिसांना चकवा देत होता. अखेर 27 मार्च रोजी रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे यांना गुप्त माहिती मिळाली की मुख्य आरोपी संदीप लक्ष्मण पवार, वयवर्ष 42, राहणार भाजी बाजार, लोणी फाटा परिसरात आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे व त्यांच्या पथकानं तातडीनं कारवाई करत असलेल्या आरोपीला अटक केली. आरोपी विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम 305 क, 224(4) आणि 336(6) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण डोंगरे आणि रिसोड पोलीस करत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.